Maval कुंडमळा पूल दुर्घटनेमध्ये आज होणारं शोधकार्य तुर्तास थांबवण्यात आलेलं आहे. पुलाच्या सांगाड्याखाली कुणीही अडकलेलं नाहीये, तसंच कुणीही बेपत्ता नाहीये. तशी तक्रार जर आली तर पुन्हा एकदा शोधकार्य सुरू केलं जाईल असं प्रशासनानं सांगितलेलं आहे. आज शोधकार्य राबवलं जाणार नाही अशी माहिती पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी झी चोवीस तासला दिली आहे. मात्र कुणाची तक्रार किंवा अडकल्यासंदर्भात काही माहिती मिळाली तर तत्काळ एनडीआरएफ कडून शोधकार्य राबवलं जाईल अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निलेश खरवरे. निलेश, आपण पाहतोय संपूर्ण ही दुर्घटना घडलेली आहे, चार जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते, काही जखमी आहेत. तर या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आता एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतोय, ते म्हणजे या दुर्घटनेला नेमकं जबाबदार कोण, प्रशासन की ते पर्यटक जे तिथे गेलेले होते?
नक्कीच खरं तर या दुर्घटनेनंतर दोन प्रश्न उपस्थित झालेले आहे. खरं तर अतिउत्साही जे पर्यटक होते ते या ठिकाणी आले होते आणि त्यात प्रशासनाचं दुर्लक्ष. खरं तर मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या साकवाच्या ठिकाणी एक बोर्ड लावण्यात आला होता की या ठिकाणी सदर साकव हा वरद रहदारीसाठी धोकादायक झाला असून पुलावर ये जा करू नये, अशा प्रकारच्या सूचना या ठिकाणी लावण्यात आल्या होत्या. मात्र तरीसुद्धा या ठिकाणी जे पर्यटक होते ते मोठ्या प्रमाणात अतिउत्साही प्रमाणात या ठिकाणी आले आणि पुलाचा जो मध्यभाग आहे त्या ठिकाणी येऊन त्या थांबले. मात्र या ठिकाणी दुसरी एक बाजू आपल्या समोर येते की काल या ठिकाणी जे पर्यटक आले होते तर त्यांची या ठिकाणी वादावाद झाली होती, बाचाबाची झाली होती आणि समोरासमोर त्या दोन गाड्या आल्यामुळं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एकाच ठिकाणी गर्दी जमली आणि त्या गर्दीचा लोडमुळं तो जो मधला परिसर होता किंवा मधला जो पूल होता तो पडल्याची माहिती आता आहे ती स्थानिक लोकांकडे आपल्याला मिळते. त्यामुळे या निमित्ताने दोन प्रश्न उपस्थित झालेला आहे. एक तर अतिउत्साही लोकांचा, पर्यटकांचा अतिउत्साहीपणा आणि दुसऱ्याकडं संबंधित जे प्रशासकीय अधिकारी आहेत किंवा यंत्रणा आहेत त्यांनी वेळेत काळजी का नाही घेतली, कारण तीस वर्ष झाली हा पुलाला बांधून, तीस वर्षात एकदा सुद्धाही ऑडिट झालेलं नाही आणि मागच्या अधिवेशनामध्ये या ठिकाणी आठ लाखाचा निधी आहे तो मंजूर करण्यात आला होता. खरं तर या ठिकाणी दोन गावांना जोडणारा हा पूल आहे आणि या एवढं मोठी गोष्ट असताना तीस वर्षात एकदा सुद्धा ऑडिट का केलं नाही हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. खरं तर आपल्यासोबत काही स्थानिक लोक आहेत. मामा, तुम्ही किती वर्ष झाला हा पूल बघता आणि जी कालची दुर्घटना झाली ती कशामुळे झाली असेल, त्याला जबाबदार कोण असेल?
बघा, हा पूल एकोणीसशे त्र्याण्णव साली हा वापरामध्ये आला आणि हा पूल ज्यावेळेस दिगंबर शेठ भेगडे यांच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून हा साखो पूल फक्त शेतकरी आणि या लोकांसाठीच येण्या जाण्याकरता हा पूल उपलब्ध केला होता. या या ठिकाणी कोणी पर्यटक इतके इतके येईल याशी त्यावेळेस काही हे नव्हती, परंतु गेले चार वर्षापासून जास्त प्र पर्यटक वाढल्यात. दरी शनिवारी रविवारी हजारो पर्यटक येतात आणि ठीक आहे, हा पूल जीर्ण झाला आहे हे प्रशासनाने दोन वर्षापूर्वी सांगितलेलं आहे की बाबा ह्या पुलावर कॅन्टोन्मेंट बोर्ड असन, तळेगाव पोलीस स्टेशन असन, देहूरोड पोलीस स्टेशन असन किंवा M I D D C police station असन, यांनी वारंवार सांगितलेलं आहे. त्यांनी सांगितलं त्यांचं, परंतु हे सांगून किंवा बोर्ड लावून यांची जबाबदारी तिथपर्यंत संपत नाही आहे की बाबा इथं हजारो पब्लिक येतात हे, तर त्यांनाही पर्यटकांना त्यांचा अति अतिउत्साहीपणा पण पर्यटक करत असतात. प्रशासनाला पूर्ण जबाबदार धरून काय उपयोग नाही आहे की प पर्यटकांना सुद्धा त्या त्या ठिकाणी जिथं जायला नको आहे तिथं जायला नाही पाहिजे.
अगदी.
बरोबर श्वेता, आपण जर बघितलं तर या ठिकाणी बोर्ड सुद्धा लावला होता प्रशासनाकडून, पण पर्यटकांचा अतिउत्साहीपणा पण या ठिकाणी या दुर्घटनेमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
हं.
या जर पुलाची जर परिस्थिती बघितली तर फार काही चांगली दिसत नाहीये.
अगदी. हं.
मुळातच ह्या पुलाचं तीस वर्षात एकदाही सुद्धा ऑडिट न झाल्यामुळे ही दुर्घटना सुद्धा झाल्याचं समोर येतं.
अगदी त्यामुळे तीस वर्षात एकदाही त्याचं ऑडिट झालेलं नव्हतं. त्यामुळे येत्या काळात कुठल्याही ठिकाणी गेल्यानंतर पर्यटकांनी अतिउत्साही राहू नये आणि त्याचबरोबर प्रशासनाने सुद्धा अशा काही गोष्टी जर असतील तर त्याकडे लक्ष द्यावं हे गरजेचं आहे.
त्यामुळे नक्की या
धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.